आज सत्ताधाऱ्यांसंदर्भात तुम्ही काही भूमिका मांडणार आहात? विरोधकांचा काही प्रस्ताव आहे?
नाही, विरोधकांचा प्रस्ताव बुधवारला येतो आहे, उद्या सत्ताधारी पक्षाचा प्रस्ताव आहे. हे अधिवेशन अंतरिम अधिवेशन असल्यामुळे आम्ही शासनाला पत्रही दिलं, विनंती केली, बीएससीमध्ये सुद्धा विनंती केली की किमान प्रश्नोत्तरे नाही पण लक्षवेधी तरी ठेवा, कारण पुढचे पाच महिने प्रश्न मांडायला आमदारांना संधीच नाही. त्यासाठी त्यांचा आमचा तो आग्रह होता डिसेंबरपासून तर आता पुढच्या जुलैपर्यंत, परंतु त्यांनी ते मान्य केलं नाही. आज आम्ही आता विविध स्थगनाच्या द्वारे उद्याला आम्ही स्थगन मांडू. आज तर काही स्थगनचा विषय आम्ही ठेवलेला नाही. अनेक विषय आहेत त्यात काही आज सांगण्यात अर्थ नाही, परंतु आमचा प्रस्ताव ज्यावेळेस विरोधकांचा प्रस्ताव येईल त्यावेळेस या सरकारच्या कारभाराचे आम्ही चिंधड्या नक्की उडवू. तो सगळं चव्हाट्यावर आणू. हा सगळा जो काही या सरकारचा कारभार आहे, ज्या पद्धतीनं हे सरकार चालवलं जात आहे आणि सगळे पाप आपण करायचे आणि आरोप मात्र विरोधकावर करायचा आणि आरोपीच्या पिंजऱ्यात विरोधकांना उभं करायचं, म्हणजे चोरी आपण करायची, डाकू डाका आपण टाकायचा आणि बोट मात्र दुसऱ्याकडे दाखवायचा, असं जो काही प्रकार चाललेला आहे राज्यात, हे आम्ही मांडू आणि बजेटवरही चर्चा होईल त्यावेळेस मांडता येईल. पुरवणीवर चर्चेमध्ये फार कमी स्कोप आहे, पण बजेटच्या चर्चेवर जो दोन दिवसाचा संधी आहे, दोन दिवस चर्चेला, त्यामध्ये हे सगळे विषय त्या विभागाच्या माध्यमातून चर्चा होईल त्यावेळेस मांडूया.
मनोज जरांगे काल निघाले होते, ते सागरवरती बंगल्यावरती येणार, देवेंद्र फडणवीसांच्या समोर येणार असं त्यांनी सांगितलं होतं. आज अचानक ते मागे फिरतायत, त्यांनी म्हटलं की एक पाऊल मागे घेतलंय. पडद्यामागे नक्की काय घडामोडी चालत असं तुम्हाला वाटतं?
आता हे मॅच फिक्सिंग काही होई आहे का, तर मला मी नक्की आता सांगणार नाही, कारण माझ्याकडे पुरावे नाही. पण आता त्या संदर्भातली आत्ताची भूमिका माझी एवढीच राहील की जरांगे पाटलांनी एक पाऊल पुढे टाकलंय, तो पाऊल एक पाऊलच असावा, मागे अधिक पाऊल टाकलं तर समाजाचं नुकसान होईल, तर ती भूमिका ते स्वीकारणारच नाही असं मला वाटतं. परंतु त्यांचं काय चर्चा झाली ती चर्चा मात्र ते मागे पाऊल टाकण्याच्या मागची ती चर्चा जरा राज्य सरकारने उघड करावी, लोकांच्या पुढे मांडावी की आमची अशी चर्चा झाली आणि त्यांनी एक पाऊल मागे टाकलाय.
सर
आणि म्हणजे ते बंददार चर्चा मागच्या वेळेस झाली आणि त्यातून जो काय आताच ही परिस्थिती उद्भवली तर ती उद्भवणार नाही, ती परिस्थिती येणार नाही, याची दक्षता सरकारने घेतली पाहिजे.
सर, जरांगे पाटील आरोप करताना त्यांची पातळी जी आहे ती घसरत चालली. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांचा ते एकेरी उल्लेख करतात.
नाही, ते करू नये. कोणत्याही राज्यकर्त्यांच्या संदर्भामध्ये किंवा मुख्य जे प्रमुख पदावर असतात त्याच्या संदर्भातली अशी भाषा योग्य नाही. पण ती भाषा वापरत असताना नेमकं त्यांना काय त्यांचा उद्रेक झाला, ही बघण्याची गरज आहे.
जरांगे जरांगे पाटलांची
सर, एक बस जाळण्यात आलेली आहे जालनामध्ये. पुन्हा एकदा मराठा समाजाच्या आंदोलनाला हिंसक वळण लागताना पाहायला मिळतंय. विरोधी पक्षाची काय भूमिका असेल यावेळी?
नाही, असं आहे की सत्ताधारी आणि जरांगे पाटील यांच्यामधला तो सगळी चर्चा, संवाद, निर्णय काय ते त्यांना कमिटमेंट केलं असेल ते हे सगळं याच्या संदर्भात आहे. पण कोणी मला असं वाटतं की कायदा वगैरे हातात घेऊन हिंसक स्वरूप देऊन आंदोलनाला आंदोलन त्या दिशेनं भरकटत जाऊ नये आणि त्याला आंदोलनाला शांततेच्या मार्गानं आणि कुणाचंही नुकसान होणार नाही अशा पद्धतीनं ते आंदोलन त्यांनी करावं अशी माझी त्यांना विनंती
जरांगे जरांगेंची आरक्षणाविषयी आता भूमिका नसून आता ते राजकीय भाषा बोलू लागलेत.
जरांगे पाटील यांचे
त्यामागचा बोलवता धनी कोण आहे तुम्हाला असं वाटतं?
आहे. बघा, असं आहे की राजकारणात तयार कोणीतरी करतो तर त्यांना त्या ती भाषा बोलायला कोणीतरी तयार केले आहेत म्हणून त्याच्या तोंडी ती भाषा येत आहे. आता तयार करणारे कोण, त्यांची इच्छाशक्ती वाढवणारे कोण, हे सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. कोणाचे ओएसडी जात होते, कोणाचे पीए जात होते, कोण तडजोडी करत होत्या, कोण त्याच्यातून मार्ग काढत होते आणि त्यांची हिंमत कशी वाढवत होते. हे पाप कोणाचं आहे हे काही मला सांगायची गरज नाही. त्यामुळं आम्ही काय विरोधातले लोक थोडी जात होतो तिकडे, आमचे ओएसडी थोडी जात होते, आमचे माणसं थोडी जात होते, त्यामध्ये सरकारचे प्रतिनिधी जात होते, वकील जात होते आणि सत्ताधाऱ्यांचे पीए आणि पी आपले पीएस जात होते, ओएसडी जात होते. हे त्यांनी त्यांची इच्छाशक्ती झाली, त्यांना बळ दिलं. शेवट असं आहे की तुम्ही जे पेराल ते उगवेल.
पण सर, अ, जरांगेचे जे काही माजी सहकारी होते अ, ते आता काल कुठेतरी त्यांच्या विरोधात बोलले आणि त्यांनी जरांगेवरती आरोप केला की जरांगेंनीच अ, दगडफेक करायला सांगितली होती आणि जरांगे हे अ, राजेश टोपे आणि शरद पवार यांचे यांच्यासाठी काम करतात.
असं आहे, हे म्हणतात ते खरं की ते म्हणतात ते खरं, विश्वास कोणावर ठेवायचा? कारण राजका आता अशी माणसं फोडून अनेक बंड शमवण्याचं काम झालंय, अनेक आंदोलनं संपवण्याचे काम झालेत. त्यामुळं कोण इमानदार आहे हे आज मी सांगणार नाही, त्यातला ते उद्याचा काळ ठरवेल.